Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज संध्याकाळी माझ्या लग्नाची तारीख काढणार आहे. तर आता घरात सगळे मावश्या वगैरे आले आहेत, सगळे फॅमिली वगैरे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर हे बघा, हे आहे माझी मावशी. तर कोथिंबीर साफ करायला बसलेत. ही माझी मामी आणि ही पण मावशी कोथिंबीर साफ करायला बसल्यात सगळ्याजणी. हे आमचा राज, हे आमचे आय बसले इथं. आय माझा ब्लॉग चालू आहे, टीव्हीला बघतायत. काय ग? हे आमच्या सोनतीच्या लग्नाचे पापड तयार झालेले आहेत. आमची काकू आता पापड सुकात लावते. टाटा कर, टाटा टाटा कर.
पिझ्झा खावा लागेल. पिझ्झा खावाला आहे.
अ इकडे बघ बाबू,
नाही दाखवत मावशी नाही खावाला नाही बोल.
म्हणा दे, खाऊ दे, म्हणा दे, म्हणा दे. नाही देस मला काय बोलशील?
नाही
मावशी बोल, मावशी बोल. तो बघ
मावशी बोल.
आमची आत्या आता आली. हे बघा सगळे लसूण निसाला बसल्या.
नाही
हे इकडे बघा सगळ्या मी आवसान असून. हे बाई I आले. हे बघा सगळे बसलेत. आमची आत्या, ही मावशी, या आमच्या आया दोघी जणी बसल्या. ह इकडे बघा, ह आय इकडे बघा, इकडे बघा बोललो. हे जा धुली कापर या बघ बसल्या पीठ मालाला. पीठ माल, पीठ माल खाऊ काय मी. ही मग आत्या. ह आत्या, ह तू आता आलीस काय? हे बघा आमची आत्या आता आली, सकाळची नाही आली.
तारीख करा यावा माझ्या बाचीची.
हे बघा आमची काकू, हे आमची काकू, दोन काकू. हे बघा खिचडीची तयारी करतात. हे आमची मामी, आमची मामी पण आता आली हो.
काय मग सगळं सात वाजता बोल.
हो. आणि हे काय ग, डाळ शिजत ठेवली वाटत बारीक पोरांना जेवण. हे बघा मावशी. अ आय हे आमचा भूमिया ह्यो व्लॉग लावलाय मुहूर्ताचा, तो बघता. बाबा जाम लवकर आली चपात्या भाजायला सगळे बघा गो. हे आमच्या आय, या I S I बसल्या टीव्ही बघतात. हे बघा आमचा दादा, हे आमचा आदेश. मेकअप तरी घाल तुम्ही करायला. ए काकू नाच. ए नाच. हे बघा बसले, नाच नाही. जाडे. ए आया इकडे बघ. पैसे घाला. ए नाचा. नाच.
आमची नवरी मस्त नटले. ही दुसरी नवरी.
हा, तो बरं दिसते तिला.
हाय.
मग आई जे करून देणार तुम्ही सोनूची गाठी नको तिला.
काय हे बघा, पूजा मावशी आत्ता आली हो सकाळ.
आणि सोनूच्या लग्नाला या आता.
हे आमची तन्नू पण आत्ता आली.
हे आय कधी आलीस?
आमची जाडी. सगळ्या मस्त तयार झालेल्या आहेत, सगळी बसली. गाईज, अजून अं, माणसं आली नाही, ते आले का तारीख काढतील. मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळे बसल्यात आता. ठीक आहे, बसल्यात आता.
माईने मोबाईल इथे कर दिला वाटतं. धर तुला सांगा.
बघा बाबा, यो बघा केतन दादा. या आहे सगळी बसल्यात आता. मम्मी चहा वाटायला बसले. या आहे सगळी. या इथं बसल्यात आता. वे बाबूला दाखव. ए मन्नू, यो आमचा बाबू. ए बाबू, असं घे ना. तेव्हा हसतोय. बाबू आय.
आदर्श ग्रुप आलो असं बोल.
बाबू ए बाबू अंगा.
लग्नाची तारीख ठरली, करा तयारी नवरीची.
लग्नाची तारीख ठरली, करा तयारी नवरीची.
सांगन गोधारामचे बंदरावचे मामसला.
सांगन गोदारा आमचे बंदरावचे मामसला.
बऱ्यान बरा सारा हन म्हणजे वर मौलीला.
बरन बरा सारा हन माझे वर मावलीला.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लग्नाची तारीख ठरली करा तयारी नवरीची.
लग्नाची तारीख ठरली करा तयारी नवरीची.
सांगन गोधारामचे बंदरावचे मामसला.
सांगन गोदारा आमचे बंदरावचे मामसला.
बऱ्यान बरा सारा हन म्हणजे वर मौलीला.
बरन बरा सारा हन माझे वर मावलीला.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लग्नाची तारीख ठरली करा तयारी नवरीची.
लग्नाची तारीख ठरली करा तयारी नवरीची.
सांगन गोधारामचे बंदरावचे मामसला.
सांगन गोदारा आमचे बंदरावचे मामसला.
बऱ्यान बरा सारा हन म्हणजे वर मौलीला.
बरन बरा सारा हन माझे वर मावलीला.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
पहिलेच भाच्या.